बारामोटेची विहीर सुमारे इसवी सन सतराशे एकोणीस ते सतराशे चोवीस या दरम्यान श्रीमंत वीरुबाई भोसले यांनी या विहिरीचे बांधकाम छत्रपती शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये केले. विहिरीचा व्यास हा पन्नास फूट आणि खोली एकशे दहा फूट असून आकार अष्टकोनी आहे आणि शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीतील एक शिलालेख आहे. जमिनीखालील महालात ही विहीर आहे. महालाच्या मुख्य दरवाजावर कलाकुसर केलेली आहे. महालात विविध चित्रे कोरलेली आहेत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे दिसतात. विहिरीला प्रशस्त असा जिना आणि चोरवाटा आहेत. लिंबगावच्या आसपास सुमारे तीनशे झाडांची आमराई होती. या आमराईसाठी आणि परिसरातील रहिवाशांच्या सोयीसाठी या विहिरीची रचना केली गेली. विहिरीवर दरबाराची आणि सिंहासनाची जागा बघायला मिळते. छत्रपती शाहू महाराज येथे बसून आपल्या सभा घेत असत असं म्हटलं जातं.